नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं Marathi Mind या यूट्यूब चॅनलमध्ये. बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी महाराष्ट्र सरकारने इमारत बांधकाम मंडळाने विविध स्कॉलरशिप योजना पहिलीपासून ते डिग्रीपर्यंत खूप खूप महत्त्वाच्या स्कॉलरशिप योजना राबवत आहे. प्रत्येक पाल्याला शिक्षण मिळावं यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. तुमच्या पाल्याला देखील या योजनेचा लाभ मिळू शकतो. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करू शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत राहतो. तर तुम्ही बघू शकता, आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे की कशा प्रकारे स्कॉलरशिप अर्ज दाखल करायचा आहे. 11वी आणि 12वीसाठी प्रत्येकी 10,000 रुपये सरकार देते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुम्ही अशा प्रकारे फॉर्म भरला तर कुठेही चुकणार नाही आणि नक्की तुमच्या अर्ज 100% मंजूर होईल आणि काही दिवसात तुमच्या अकाउंटमध्ये पैसे देखील येतील. तुम्ही बघू शकता, तुम्ही क्रोमवरती यायचं आहे आणि बांधकाम कामगार असं सर्च केल्यानंतर तुमच्या समोर जी पहिली वेबसाईट येते ना, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता, आपण वेबसाईटवर आलेलो आहोत. तर आता अप्लाय फॉर ऑनलाईन क्लेम याच्यावरती क्लिक करायचं आहे. ते तुमच्या समोर फॉर्म ओपन होईल. न्यू क्लेम सिलेक्ट करायचा आहे. आपण नवीन क्लेम करतोय आणि 12 अंकी रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला तो नंबर तुमच्या वेबसाईटवर देखील मिळेल. बघू शकता, 12 अंकी नंबर मी टाकून घेतलेला आहे. आता OTP येईल. OTP येण्यासाठी थोडा वेळ वाट बघावं लागेल. अजूनही OTP आला नसेल तर मग तुम्ही चुकीचा OTP टाकून त्याच्यावरती व्हॅलिडेट OTP click करायचं आहे. चुकीचा 6 अंकी OTP टाकून क्लिक करायचं आहे आणि रिसेंड OTP असं क्लिक करायचं आहे. 6 अंकी रिसेंड OTP केल्यानंतर तुमच्या पुढं लवकर तुम्हाला मोबाईलला मेसेज येईल. तुम्ही बघू शकता, OTP आलेला आहे मोबाईलवरती. आपण OTP टाकून घेऊया. 880536, 880536 OTP आलेला आहे. आपण टाकून घेतलेला आहे OTP. तुमच्या समोर बघू शकता तुम्ही, कामगाराची प्रोफाईल ओपन झालेली आहे. रजिस्ट्रेशन नंबर या सगळ्या गोष्टी. OTP टाकल्यानंतर आपल्या समोर कामगाराची पूर्ण माहिती आलेली आहे. आता तुम्ही खाली यायचं आहे आणि बँक तपशील याच्यावरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदा नवीन असाल तर तुम्हाला बँकेच्या संपूर्ण माहिती टाकावं लागेल. IFSC code टाकल्यानंतर बऱ्यापैकी माहिती येते आणि अकाउंट नंतर अकाउंट नंबर तुम्हाला स्वतः टाकावा लागतो. दोन वेळेस अकाउंट नंबर व्यवस्थित टाकून तुम्ही हे करून घ्यायचं आहे आणि बँक पासबुकची PDF देखील अपलोड करावी लागते जर नवीन पहिल्यांदा क्लेम करत असाल तर. नाहीतर जर रेग्युलर असेल तर तुम्हाला त्याची काही करण्याची गरज नाही, फक्त अकाउंट नंबर एकदा चेक करून घ्यायचा आहे.
जर ते अकाउंट चालू नसेल तर क्लेम केल्यानंतर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन अर्ज देखील करू शकता की तुम्हाला बँक अकाउंट नंबर चेंज करायचा आहे. त्याच्यानंतर आता केंद्र निवडायचं आहे, तुमच्या जवळचं जे केंद्र आहे तिथे ते येईल. त्याच्यानंतर आपण शैक्षणिक कल्याण योजनेसाठी अर्ज करतोय, त्याच्यामुळे शैक्षणिक कल्याण योजना एज्युकेशनल वेलफेअर स्कीम याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण 11वी 12वीसाठी करतोय म्हणून E03 बघू शकता तुम्ही, E03 वरती बघू शकता. नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना 11वी 12वीच्या शिक्षणासाठी शैक्षणिक प्रतिवर्षी 10,000 रुपये E03 शैक्षणिक कल्याण योजना एज्युकेशनल वेलफेअर स्कीम E03 3 नंबरची योजना आहे, ती बघू शकता तुम्ही शैक्षणिक योजनेमध्ये. तुम्ही त्याच्यानंतर तुमच्या मुलाचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे, जे काय नाव असेल ते. त्याच्यानंतर तिथे त्याचा आधार नंबर येईल, नाव सिलेक्ट केलं आहे त्याचा आधार नंबर येईल, वय येईल. त्याच्यानंतर पूर्ण कॉलेजचं नाव पूर्ण टाकून घ्यायचं आहे. जो कॉलेजला 11वीमध्ये ॲडमिशन घेतली आहे त्या कॉलेजचा पत्ता टाकायचा आहे पूर्ण, त्या कॉलेजचा ईमेल ID तो तुम्हाला कॉलेजच्या वेबसाईटवर मिळेल किंवा कॉलेजमधून मागून घ्यायचा आहे. कॉलेजचा फोन नंबर, त्याच्यानंतर 11वी किंवा 12वीमध्ये शिकतोय तो ते सिलेक्ट करायचं आहे. आणि board of education Maharashtra state board आहे का central board of secondary education म्हणजे CBSE आहे किंवा ICSE आहे, तुम्ही तिथे पूर्णपणे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही तुमच्या कॉलेजचं नाव जे काय असेल ते XYZ ते टाकायचं आहे. कॉलेजचा पत्ता टाकून घ्यायचा आहे पूर्ण जे काय असेल ते. आणि डेट ऑफ ॲडमिशन जी तुमच्या पावतीवर आहे, शक्यतोवर काही काही जिल्ह्यामध्ये पावती देखील मागतात, त्याच्यामुळे तुमचे जे कॉलेजच्या पैसे भरल्याची जी पावती आहे किंवा जी ॲडमिशन पावती आहे त्याच्यावरची जी तारीख आहे ती तुम्ही सिलेक्ट करून टाकायची आहे. ती तारीख कोणतीही असू शकते, बरोबर, पण शक्यतोवर तुमच्या नोंदणीनंतर तीच तारीख असली पाहिजे आणि नोंदणीनंतरच ॲडमिशन झालेलं पाहिजे, त्यामुळेच तुमचा अर्ज देखील मंजूर होऊ शकतो. किंवा काही काही जिल्ह्यामध्ये जर नोंदणीनंतर ॲडमिशन झालेलं असेल तर ते अर्ज देखील रिजेक्ट करतात. तुम्ही बघू शकता आता बोनाफाईड टाकायचं चालू वर्षाचं, बोनाफाईड ऑफ करंट इयर म्हणजे एखादी चूज फाईल करून आपण बोनाफाईड टाकून घेऊया. आपण बघू शकता बोनाफाईड टाकलेलं आहे आणि ओपनवरती चूज फाईल मोबाईलमध्ये देखील तुम्ही PDF बनवायचं आहे आणि मोबाईलमध्ये सेव्ह करायचं आहे PDF. आणि मग तुम्ही बघू शकता जेव्हा चूज फाईलवरती तुम्ही क्लिक करता तेव्हा मोबाईलमध्ये जी सगळ्यात पहिली वरची PDF तुम्ही जी नवीन PDF save करता तुमच्या बोनाफाईडची तीच दिसते, त्याच्यामुळे अपलोड करण्याचा काही बाकीचा अडचण येत नाही. बाकीचं ID card तुम्ही देखील चालू 11वीचं ID card upload करायचं आहे. आधार कार्ड तुमच्या मुलाचं, ज्या मुलाच्या नावाने शैक्षणिक क्लेम करतोय आपण योजनेसाठी स्कॉलरशिपसाठी अर्ज करतोय त्यांचा आधार कार्ड आणि तुमचे रेशन कार्ड, दोन्ही साईडचं रेशन कार्ड टाकणं गरजेचं आहे. मित्रांनो, आधार कार्ड देखील दोन्ही साईडचं असण्याचं गरजेचं आहे, त्याच्यामुळे काही त्रुटी निघू शकते, त्याच्यामुळे व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाईडवर येस क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्ही येस करायचं आहे. त्याच्यानंतर click to load visiting dates म्हणजे व्हिजिटिंग डेट्स वरती क्लिक करायचं आहे.
तुम्ही बघू शकता आपण एक तारीख निवडणार आहे, कोणतीही तारीख जी तुम्हाला दिसेल ते. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही पिवळ्या जी तारखा आहेत त्या म्हणजे ऑलरेडी बुक तारखा आहेत. लाल म्हणजे त्या ज्यामध्ये सुट्टी आहे आणि आपण जी सिलेक्ट केली आता ही 14 हिरवी रंग झाला आहे. तुम्ही 22 देखील सिलेक्ट करू शकता आणि तुम्ही बघा 22 ही हिरवी झाली आहे, म्हणजे आपण जी सिलेक्ट केली आहे ती. आपण जी सिलेक्ट करणार त्याच्यावरती क्लिक करून इथे खाली टिक करून घ्यायचं आहे की सर्व माहिती बरोबर आहे. ही एक टिक असते सेल्फ व्हेरिफिकेशन आणि त्याच्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट बटन क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी माहिती येते. त्याच्यानंतर तुम्ही प्रिंट अपॉइंटमेंट लेटर करून घ्यायचं आहे. आणि प्रिंट अपॉइंटमेंट लेटरवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अपॉइंटमेंट लेटर देखील अशा प्रकारे ओपन होईल. तर अशा प्रकारे सगळा अर्ज भरून घ्यायचा आहे, काही चूक करू नये. जसं प्रकारे सांगितलं आहे तशा प्रकारे अर्ज भरून घ्यायचा आहे. तुम्ही व्हेरिफिकेशन झाल्यानंतर काही दिवसात तुमचा अर्ज मंजूर होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुमच्या गावातील ग्रुपवर देखील पाठवा.